सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांना भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री मोठी भयंकर अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील आज रात्री मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आज रात्री होईल. तसेच मित्रांनो, इकडे उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर कमी असेल तर काही परिसरामध्ये मात्र मोठा मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये सातारा तसेच पुण्याचा काही भाग, अहमदनगरचा काही परिसर, सोलापूरच्या परिसरात मोठा जोरदार पाऊस आज रात्री होऊ शकतो. मात्र सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, कोकणामध्ये पाहिले असता कोकणात भयंकर अतिवृष्टी आपल्याला बहुतांश भागांमध्ये आज रात्री झालेली पाहायला मिळेल. काही भागांना येलो अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्री मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.